नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ तुमच्या समोर सादर. काय ना मंडळी, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात म्हणून तुमच्या समोर बार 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 काहीतरी नवीन चांगलं घेऊन येण्याची इच्छा तयार होती. आणि मी जे आणतो तुमच्या समोर त्याच्यामधून काहीतरी घ्याय जोगं असतं, घ्यायसारखं असतं, म्हणून आवर्जून तुमच्या समोर घेऊन येतो. आता पण एक नवीन विषय तुमच्या समोर घेऊन आलो. तुम्ही विषय पाहिला, तुम्ही जर विचार केला तर विचार केल्यानंतर खूप काही गहन आहे, पण नुसतं मी बोलून राहिलो, तुम्ही ऐकलं, छे काय नाही हो, दम नाही असं म्हणणार. पण विचार केल्यानंतर तुम्हाला समजन की भाऊनं जे सांगितलं खरंच व्यवस्थित सांगितलं, कामाचं सांगितलं. बगर कामाचं आपण सांगणारच नाही. बगर कामाचं सांगून तुमचा टाईम बरबाद करणार नाही. आम्हाला माहीत आहे सगळ्याकडं टायमाचे बंधनं असतात. प्रत्येकाला टायमाचं बंधन आहे. या टायमात मला हे करायचंय, त्या टायमात मला ते करायचंय. टाईम कमी पडू राहिला आणि कामं जास्त झालीत. मग बळच काहीतरी सांगून तुमचा टाईम बरबाद कराव, तुम्हाला त्याच्यात गुतवा असा आमचा हेतू नाही. पण काहीतरी पाहिल्यानंतर, काहीतरी ऐकल्यानंतर तुमच्या समोर ते आणाव आणि यायला हे आवडन, यायचा फायदा होईन असं एक प्रांजळ इच्छा मनात तयार होते, म्हणून तुमच्या समोर व्हिडिओ घेऊन यावं लागतं भाऊ. आजचा बी विषय तसाच इंटरेस्टेड आहे, तुम्हाला आवडन असा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला न चुकता न स्किप करता तुम्ही जर पाहिला तर खरंच तुमच्या फायद्याचं आहे, खरंच फायद्याचं आहे. चला व्हिडिओला सुरुवात करून देऊ. तुम्हाला घर बांधायचं का? घर जर बांधायचं असेल तर फक्त आम्ही सांगतो तशा पद्धतीनं बांधा. आम्ही काही ज्योतिष नाही, आम्ही काही घराच्या बाबतीत काही सांगणारे नाही, काहीच नाही. तुमच्यासारखा एक सामान्य माणूस आहे, ना ज्योतिष आहे, ना बाड आहे, ना भाडुळी आहे, ना काही काही नाही आहे. साधा शंफल माणूस तुमच्यासारखा. पण घर जर बांधायचं असन तर तुम्ही म्हणसान वास्तुशास्त्र, वास्तुशास्त्राचा गंधही नाही आपल्याला.
पण तरी मी त्या बाबतीत तुम्हाला 100% परफेक्ट सांगू शकतो गॅरंटीनं. कमेंट करा की भाऊ तुम्ही एवढे गॅरंटीनं सांगू राहिले ना, तुम्ही गॅरंटीनं सांगू राहिले ना, मी तसं बांधलं, पण साला तुम्ही सांगितलेल्या गोष्टी तर मला समजल्या नाही आणि तशा अजून होऊन बी नाही राहिल्या. असं तुम्ही मला गॅरंटीनं कमेंटमध्ये सांगा. पण मी जे सांगीन त्या पद्धतीचं घर बांधा भाऊ, 100% तुम्हाला आपली आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मायबाप आहेत? आहे का मायबाप? नसतीन तरी बी आम्ही सांगितल्याप्रमाणे घर बांधा. मायबाप जर असतील तर ते जुन्या जमान्यातले विचार बिचारायचे जुने विचार, आता नवीन विचारायचे लोक निघलेत. आता नवनवीन आर्किटेक्ट प्रमाणे बिल्डिंगी बंगले उभे राहू राहिलेत, राहू राहिले का नाही? ते आर्किटेक्टचा असू द्या, जर आर्किटेक्टकून तुम्हाला नकाशा काढून आणायचा घराचा, तर आर्किटेक्टला सांगा फक्त आपली एक बात, म्हणा एकदा ह्या माणसाचा व्हिडिओ प्रमाणे मला जर त्याप्रमाणे बदल करून द्या, खरंच बदल करून घ्या. जर तुम्हाला बाप असो किंवा नसो, पण बदल करा. तुमच्यासाठी 56 खोल्याचा बंगला बांधा, 56 खोल्या बंगला बांधा, सुसज्ज बांधा, भव्य दिव्य बांधा, ताळावर ताळ बांधा, कितीही बांधा, पण एका साईटलं म्हातारा म्हातारीची रूम वेगळी काढा. आवर्जून, अजून लय मोठं सांगायचं राहिलंय, आवर्जून म्हातारा म्हातारीची, आपल्या आईबापाची, माता पित्याची एक रूम वेगळी काढा. दोघायची ताटा तूट नाही पाहिजे, दोघं संगच एक वेगळी रूम काढा. त्यालाच खेटून त्याचं संडास, त्यालाच खेटून त्याचं बाथरूम, येगळं बर का, येगळं. तुम्ही म्हणसान बंगला आहे ना, अमुक आहे तमुक आहे, आमच्या बंगल्यात 2-3 बाथरूम बांधलेले, 2-3 संडास बांधलेले, अमुक हे तमुक हे, ते तुमचं तुम्हाला, पण बाबासाठी आईसाठी येगळं खोली, येगळं बाथरूम, येगळा संडास बांधा. त्याच्यासाठी जेवायचं वेगळं ठेवा. आतापासून भविष्यात तुमचं लग्न होईल असो नसो, लग्न झाल्यानंतर तुम्हाला तीच गत आहे. बायकोचं ऐकायला जाऊ का बापाचं आणि माईचं ऐकायला जाऊ, अशा गोष्टी तयार होतात. तुमच्या संसारात तुमचे भांडणं होतात. माईचं ऐकायला जाऊ, बापाचं ऐकायला जाऊ का बायकोचं ऐकायला जाऊ, ह्या गोष्टीत तुमची वडाताड होती. जर तुम्ही बापाला आणि माईला पहिलीच एक खोली बांधून दिली, पहिलंच संडास बाथरूम दिलं, सगळी काही त्याची पहिलीच जर व्यवस्था करून दिली, तर यकीनन तुमचा बाप आणि तुमची माय एकमेकाला साथ संगती, एकमेकाला संडास रात्री जरी आली तरी आपल्या बाथरूममध्ये, दिवसा जरी आली तरी आपल्या बाथरूममध्ये, त्याला तुमच्यापासून कोणत्याच प्रकारचा तकलीफ नाही आणि त्याची बी तुम्हाला कोणत्या प्रकारची तकलीफ राहणार नाही. आणि जर तुम्हाला बापन माय नसन, हा जर तुम्हाला नसन, तर एक दिवस तुमच्या पोराचं लग्न झाल्यावर बंगला काय तुमचा 4च वर्षात पडणार नाही, 100 वर्ष तरी राहीन. मग ते तुमच्या बापाला बांधून ठेवेल खोली, बापाला बांधून ठेवेल संडास बाथरूम, हे सगळं काही तुम्हाला काम येईल. खोटं सांगत नाही, मला गरज नाही खोटं सांगायची. हे तुमच्या बापाला आणि तुमच्या मायला तुम्हाला नसतील ते बिचारे गेले असतील, ठीक आहे, जाऊ द्या, प्रत्येकाला जाणं आहे, आपल्याला बी जावं लागणार, ते गेले तर आपल्याला जाणं आहे, पण ते गेले तर निदान तुम्हाला काम येईन. हे महाशब्द ध्यानात ठेवा. ही रीत आहे, घराघरातली रीत आहे, घराघरातली रीत आहे, पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मायबापाचा एवढा लाड कोणाला नाही, एवढा पुळका कोणाला नाही. ते म्हातारा म्हातारी चांगलं सांगत असन ते कोणाला आवडत नाही, त्याचा राग येतो आणि ह्या रागापोटीच मग म्हातारा म्हाताऱ्याची कमी देखभाल होती. हे म्हातारडच असं आहे, ती म्हातारडी तशी, सासू अशी आहे, सासू तशी आहे, सासरा तसा आहे, सून बी म्हणती. मग जर त्याच्या घरामध्ये आपल्या आपल्या कुटुंबामध्ये जर एकत्रित चांगल्या भावनांना आनंद जर नांदवायचा असेल तर मी सांगतो एवढं करा, किती मोठा बंगला बांधा, पण ह्या बिचाऱ्याला अलग त्याच बंगल्यात, नाही तर माणसां बाजूला त्या इच्छा बी कर्तव्य आहेत, त्यानं कमवलंय, त्या इच्छामुळं तुम्ही दुनिया पाहू राहिले नाही, बंगला बांधू राहिले. हा, तर तुमच्याच बंगल्यात त्याला बी अलग बांधून द्या, तुमचाच वापर होणार नाही. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, बाथरूमला गेले तर लगेच बायको म्हणती म्हाताऱ्यानं पाणी टाकलं नाही, म्हातारी गेली तर म्हातारीनं पाणी टाकलं नाही. एवढ्या नासुकल्या थोड्या गोष्टीहून भांडणं होतात.
आणि सून सासऱ्याचं करत नाही आणि सासूचं बी करत नाही. तुम्हाला एकाचं दोन सांगणार, तुमच्या मनात राग पेटणार, बापाबद्दल माईबद्दल तुमच्या मनात घृणा तयार होणार. त्याच्यासाठी अदुगर ही झक मारायची. त्यायला त्यायचं कितीही पाणी टाकू बाथरूममध्ये का ते त्यायचं टाकू का ना टाकू बाथरूममध्ये, तुम्ही तकलीफ घ्यायची नाही, ते त्यायचं पाहत बसतील. एक विचार फक्त एवढा ध्यानात ठेवा, कोणी कोणाचं करायला रिकामं नाही. आपल्या बापाची ना आपल्या माईची दैन आपल्या हातून व्हावं असं करू नका. म्हणून सांगणं आहे की तुम्हाला किती बांधायचा ना बंगला, खुशाल बांधा, पण मायबापासाठी तुम्हाला एवढं करावं लागल. अलग त्याच्यासाठी खोली, त्यायला मस्त, त्यायला बी कॉट, त्यायला सोफा सेट, त्यायला तुम्हाला जेवढी सुविधा आहे तेवढी त्याच्या खोलीत बी त्यायला दुजा अंतर नाही. पहिलं सांगून देऊ राहिलो, तेव्हा तुमचा बंगला 100 वर्ष जगन, तेव्हा तुमचा पोरगा सुद्धा तुमच्याकडं बघन, तुमची व्यवस्था करन, तुमची सोय करन, तुम्हाला जीव लावन. नाही तर तुम्ही जर म्हाताऱ्याची दैन केली तुमच्या लेका देखता, तर ते पाहत आहे की बाबा गेले की बाबाच्या ठिकाणी मग हे आपले पप्पा. त्याच्यासाठी मित्रांनो सांगायचं भरपूर आहे, टाईम पुरत नाही. टायमाचं बंधन असतंय, टायमाचं बंधन त्याची मर्यादा पाळून फक्त एवढंच सांगतो की दुसरं काही करू नका. तुम्ही कितीही बंगले बांधा पण मायबापाला विसरू नका. त्याच्यासाठी थोडंफार थोडं का व्हायना, एखादी का व्हायना खोली बांधून ठेवा, पण तुमच्या जेवढ्या सोयी होती ना तेवढ्या सोयी त्याला तिथं भेटल्या पाहिजे. त्याच्या घरात TV असला पाहिजे, त्याच्या घरात त्याला जे लागन करमणुकीचं साधन त्याला दिलं गेलं पाहिजे, तर तुमचं कल्याण होईल. नाही तर मायबापानं दिलेला आशीर्वाद किंवा मायबापानं दिलेली बद्दुआ, त्याची बद्दुआ भाऊ कुठली ठेवत नाही. भीक मागायचं म्हणलं तर हात बी राहत नाहीत. म्हणून म्हणतो मायबापाची सेवा करा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. चला काय हरकत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि नंतर तोच तुम्हाला आवडत नाही, तुम्ही बोर होता. बोर झाल्यानंतर कसं आहे, त्या व्हिडिओमधून भरपूर काही घ्यायजोगं जरी असलं तरी तुम्ही लोक घेत नाही, कारण वेळ लय मोठा होतो माणसाचा, थोडा काय म्हणता येईल त्याला की बा उल्हास कमी होतो. पण आपला व्हिडिओमध्ये उल्हास कमी व्हायचं नाही, कामाचंच सांगल्या जाईन. बंगला बांधायचा आहे, आर्किटेक्ट बी कुठून नकाशा काढून आणा, पण मायबापासाठी पहिलं व्यवस्थित तिथंच हे करून आणा. तुम्ही तुमचं मस्त आबद जेवा आणि मस्त आबद त्याला सुद्धा तुम्ही जे बनवलंय खायला नेऊन द्या खोलीत, जेवा बाबा.
बाबा जेवणार आणि तेवढाच आशीर्वाद देणार. सकाळी गरम पाणी, सगळं काही बाबाच्या खोलीत फक्त उपलब्ध करून द्या. तुमचा त्याचा संबंध ठेवू नका. तुमचा आणि त्याचा संबंध आला की भांडण चेतलंच म्हणून समजायचं, सास सुनायचं जुपलंच म्हणून समजायचं, बाप लेकायचं जुपलंच म्हणून समजायचं. भांडणाला तुटकाळ नाही. तुमच्या बंगल्यामध्ये मायबापाचं एक बेडरूम वेगळं ठेवा, सगळं वेगळं ठेवा. तुम्ही त्याला वेगळं मनानं ठेवू नका, राहण्याला फक्त वेगळं ठेवा, मनाच्या आत ठेवा. तुमचे ऋणानुबंध, तुमचं प्रेम अतूट होत चालन, घट्ट होत चालन. तुम्ही फक्त ध्यानात ठेवा. सकाळी चहा, नाश्ता, जेवण त्यायचं त्याला व्यवस्थित वेळेवर द्या. ते त्यायचं आबद आबद राहतीन, पण प्रवचन देणार नाहीत, काही करणार नाहीत. माहिती आहे, त्याचं प्रवचन दिलेलं तुम्हाला आवडणार नाही. तुम्ही सुशिक्षित मंडळी आहे, ती अशिक्षित माणसं आहे, त्याला एवढं तुमच्या इतकं समजत नाही. तुम्ही मॉडर्न जमान्यातले, तुम्ही हल्लीच्या जमान्यातले, म्हणजे वैज्ञानिक युगातले तुम्ही, तुम्हाला त्या जुन्या लोकांचं नाही समजणार. म्हणून आवर्जून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की भाऊ, फक्त एवढी गोष्ट ऐका, तुम्ही लाख बंगला मोठा बांधा, केवढा बांधा, फक्त मायबापासाठी एका साईडला चांगल्या क्वालिटीची रूम काढा, चांगल्या क्वालिटीचं त्याची व्यवस्था ठेवा. काहीच नाही, दुसरं काहीच नाही घेणं देणं. फक्त एवढंच तुम्हाला सांगणं की मायबापाची सेवा करसान तर तुम्ही नाव निघन नाव, आणि मायबापाची जर सेवा करणार नाही तर कवाशिक धुपण निघन धुपण बंगल्यातून, सांगता येत नाही. म्हणून मित्राओ, भरपूर काही सांगायसारखं आहे, पण वेळेचं बंधन आहे. म्हणून दोन शब्द माझे जे काही तुमच्या पुढं घरानं मांडत होतो, हे थोडं आखुडतं घेतो. कसं वाटलंय फक्त एकदा तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा, लाईक करा आणि हेच घरानं मित्राला शेअर करा. म्हणा, हे पाय बाबा, हे बुवा काय सांगू राहिलाय, घर कसं बांधायचं सांगू राहिलाय, म्हातारा म्हातारीची खोली बी त्याच्यात बांधायचं सांगू राहिलाय. मग तो मित्र सुद्धा काय म्हणतोय ते सुद्धा ऐकून घ्या, हे मित्राला शेअर करा. आणि एवढं सगळं झाल्यानंतर एक छोटीशी गोष्ट करा, फक्त सबस्क्राईब करा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.